प्रज्ञाशोध परीक्षेत शिवाजी विद्यानिकेतनचे यश. सह्याद्री एज्युकेशन सोसायटी अंबप संचलित छत्रपती शिवाजी विद्यानिकेतन व ज्युनियर कॉलेज आणि दिशा इंग्लिश मीडियम स्कूल पेठवडगाव या प्रशालेतील विद्यार्थ्यांनी अक्षरगंगा प्रज्ञाशोध परीक्षेमध्ये यश संपादन केले. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये नंबर आलेले विद्यार्थी असे: पहिली सेमी आरोही राहुल माने प्रथम, दुसरी सेमी आरोही संदीप थोरवत द्वितीय, समृद्धी अमित जोंधळे चौथा, वेदांत अमोल जोंधळे चौथा, राजवी देवगोंडा पाटील पाचवा. केंद्रात नंबर आलेले विद्यार्थी असे: पहिली सेमी राजनंदिनी श्रीकृष्ण थोरवत प्रथम, शिवन्या सूरज पाटील प्रथम, दुसरी सेमी देवांशी विपुल कांबळे द्वितीय, अनया सचिन पाटील द्वितीय, चौथी सेमी दुर्वा प्रल्हाद माने प्रथम. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना संस्थेचे संस्थापक अध्यक्ष व मुख्याध्यापक राजेंद्र रा. माने व सचिवा सुवर्णा माने, खजानीस बापूसो माने यांचे प्रोत्साहन लाभले. तसेच स्पर्धा परीक्षा प्रमुख सौ. M. R. Mane, A. H. Mulik, सौ. पाटील PA, सौ. शेळके SY यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच सर्व विभाग प्रमुख, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांचे मोलाचे सहकार्य लाभले.